थांबा ना. हा बघा फ्रेंड.
हो, ते मारून द्या मला. पासिंगला जाण्याचं आहे, पासिंगला जायचं ते मार.
बघा फ्रेंड्स, असं करायला पाहिजे सेवा. हा बंट्या, हा. ओके.
लातूरला कमी काय जरा.
मामा येईल आपल्याकडे साईडला, लय साईड आहे मामा. तर बघा फ्रेंड्स.
लातूरला नाही बघा पाऊस.
हा उगा करायचं टाइमपास.
एक जणांना हालेर केलं या.
असं आहे का?
हरभूरचं सोयाबीन सामनगावला वाट लावलं या.
बर.
आणि पेट्रोल पंप एक जण आहे, त्याच्या आधी 50,000 रुपये काढून घेतले.
हा, लयच अवघड आहे.
आणि आज 50,000 गेले लातूरला. असलं करायला.
अवघड आहे.
लोक पागल झाले तर कष्ट करा वाटणार गेले कोणाला.
नमस्कार फ्रेंड्स, mi LATUR CHA या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर दीपावलीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज लक्ष्मीपूजन आहे आणि पावसानं चांगलं लावलं गेला, थंड गेला एकदम. हा हा पाऊस चालू आहे फ्रेंड्स, बघा हे नॉर्मल आहे. मला दीपावलीच्या आणि लक्ष्मीपूजनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जास्तीत जास्त करून तुम्ही मला सपोर्ट करा माझ्या चॅनलला, बरोबर आहे का साहेब?
हा.
चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.